नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Samrudhi News चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजचे कांदा बाजार भाव संपूर्ण महाराष्ट्रातील जाणून घेऊया. चला तर मग सर्वप्रथम बाजार समिती आहे मंचर. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला तेराशे रुपये, तर जास्तीत जास्त दर होता सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. आवक होते तीन हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता एक हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात आज कांद्याला मिळत असलेला बाजारभाव आपण बघतो. दौंड केडगाव या ठिकाणी आज कांद्याला बाराशे एकोणसत्तर रुपये आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सातशे रुपये प्रति क्विंटल. कमाल दर होता दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता अठराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये प्रति क्विंटल. आवक होती आठ क्विंटलची. कोपरगाव या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता एक हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. आवक होती चार हजार एकशे वीस क्विंटलची. हे होते कोपरगावचे आजचे बाजारभाव. पारनेर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आवक होती तेरा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलची. हे होते पारनेरचे आजचे बाजारभाव. संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव जाणून घेतल्याबद्दल सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय जवान, जय किसान.